नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी कापसाला बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी कापसाला बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाला या ठिकाणी काय भाव मिळणार? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर या ठिकाणी आपल्याला जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी कापसाला बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा जो सवाल आहे, तर या प्रश्नाचं जर आपल्याला जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, हे सर्व बघावं लागेल आणि या सर्वांचा आपल्याला नवीन वर्षात कापसाच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होताना दिसू शकतो, जर हे सगळं आपण समजून घेतलं तर आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल की अखेर नवीन वर्षात देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी कापसाला भाव. या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी सध्या बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाचा बाजारभाव हा एकोणसत्तर पासून बहात्तर सेंटच्या दरम्यान आहे. आणि लक्षात घ्या, ख्रिसमस आहे म्हणजे डिसेंबरचा शेवटचा आठवडा आणि जानेवारी महिन्यातील पहिला आठवडा या ठिकाणी जी मार्केट आहे ती आंतरराष्ट्रीय बाजारात बंद राहणार. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून आपल्याला पंधरा जानेवारी पर्यंत कापसाचा बाजारभाव जैसे थे म्हणजे एकोणसत्तर पासून बहात्तर सेंटच्या दरम्यान दिसेल. पण पंधरा जानेवारी नंतर मात्र आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात तेजी येणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकतीस जानेवारी पर्यंत कापसाचा भाव हा पंच्याहत्तर सेंट्स पर्यंत पोहोचू शकतो आणि जर हीच तेजी कायम राहिली तर कापसाचा बाजारभाव हा एकतीस मार्च पर्यंत ऐंशी सेंट्स पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. म्हणजे काय की नवीन वर्षात आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात शंभर टक्के येणार तेजी. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील या तेजीचा शंभर टक्के देशातील कापसाच्या भावाला आधार मिळणार. त्याचबरोबर यावर्षी देशातील कापसाच्या उत्पादनात प्रचंड घट आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे आणि पंधरा जानेवारी नंतर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची आवक ही शंभर टक्के कमी होणार. यामुळे पंधरा जानेवारी नंतर देशातील बाजारात कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाचा बाजारभाव हा सुरुवातीला साडेसात हजार पार आणि मार्च महिन्याच्या अखेरीपर्यंत सुरुवातीला आठ हजार आणि अनुकूल परिस्थितीत जर साडेआठ हजाराच्या पार गेला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं आहे इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एवढाच सल्ला देऊ इच्छितो की कापसाच्या बाजारभावात आपल्याला नवीन वर्षात शंभर टक्के तेजी दिसणार. याच्यामुळे सध्याच्या कंडिशनला कापूस विक्रीचा विचार शंभर टक्के सोडून द्या. जर इथून तुम्ही तीन महिने थांबवली कापसाची विक्री आणि त्यानंतर विक्री केली तर मला वाटते प्रति क्विंटल आपला कमीत कमी सातशे ते आठशे रुपये फायदा होऊ शकतो.
पण अखेरीस ज्याचा त्याचा हा प्रश्न आहे की आपली आर्थिक परिस्थिती भिन्न भिन्न आहे, त्यामुळे तुम्ही थांबू शकत असाल तर फायदा होऊ शकतो. पण आपल्याकडे पैशाची फार चणचण असेल तर आपण विक्री करू शकतात, कारण पंधरा जानेवारीपर्यंत कापसाच्या भावात फार सुधारणा होणार नाही. भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.